धनगर समाजाच्या वतीने शेंबाळपिंपरी येथे शेळ्या मेंढ्यासह तासभर रास्ता रोको. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाजाने शेळ्या मेंढ्यासह तासभर pusad हिंगोली मार्गावर रास्ता रोको करण्यात आला. धनगर समाजाची गेल्या अनेक वर्षापासून अनुसूचित जमाती एस टी या प्रवर्गामधून आरक्षण मिळावे ही प्रमुख मागणी आहे आणि त्या मागणीच्या पूर्ततेसाठी काल दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेंबाळपिंपरी येथे सकाळी अकरा वाजता pusad हिंगोली नांदेड हा राज्यमार्ग अडवून रास्ता रोको करण्यात आला. यावेळी दोन्ही बाजूनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या आंदोलनादरम्यान काही आंदोलनकर्त्यांनी शेळ्या मेंढ्यासह उपस्थिती दर्शवली होती. तासभरानंतर नायब तहसीलदार व्ही व्ही किंगोले यांना यावेळी मागण्याचे निवेदन देण्यात आले. धनगर समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी ही मागणी असल्याचे धनगर समाजाच्या वतीने सांगण्यात आले आहे.